नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू, पण हे मऊ लाडू करणार आहोत आपण. तर इथे मी तीन कप म्हणजे ह्या मापाने घेतलं तर तीन कप गूळ घेतलेला आहे आणि तीन कप तीळ घेतलेत. तर हे तीळ बिना पॉलिशचे आहेत, पॉलिशवाले पण मिळतात, ते एकदम पांढरे स्वच्छ असतात, हे थोडेसे काळपट असतात, पण ह्याची चव खूप छान असते म्हणून जनरली हेच वापरतात. तुम्हाला जर हे आवडत नसतील तर पांढरे वापरले तरी चालेल. आणि इथे मी एक वाटी म्हणजे साधारण एवढ्या कपावरच शेंगदाणे आहेत.